नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाची आणि अनेक गरजू कुटुंबांसाठी दिलासादायक अशी माहिती जाणून घेणार आहोत. ही माहिती विशेषतः महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती आणि आजारपणामुळे उत्पन्नाचं साधन नसलेल्या व्यक्तींसाठी खूप उपयोगाची आहे. अनेक लोकांच्या मनात एकच प्रश्न असतो की आमच्याकडे स्वतःचं ration card नाही, आम्हाला वेगळं ration card मिळू शकते का आणि मिळाले तर त्यावर धान्य मिळेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. राज्य सरकारने स्पष्टपणे शासन निर्णय जाहीर करून सांगितले आहे की काही विशिष्ट गटातील नागरिकांना स्वतःचा स्वतंत्र ration card मिळण्याचा पूर्ण अधिकार आहे. यामध्ये विधवा महिला, साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती, गंभीर आजाराने ग्रस्त व्यक्ती यांचा समावेश होतो. जर या व्यक्तींना उदरनिर्वाहासाठी निश्चित उत्पन्नाचं साधन नसेल, कुटुंबाचा किंवा समाजाचा आधार नसेल आणि त्या एकट्या राहत असतील, तर अशा व्यक्तींना वेगळं ration card देणे प्रशासनावर बंधनकारक आहे. या शासन निर्णयामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की विधवा महिला असतील, अपंग व्यक्ती असतील, आजारी व्यक्ती असतील किंवा वृद्ध नागरिक असतील आणि त्यांचे स्वतःचे स्वतंत्र उत्पन्न नसेल, तर त्यांना हक्काने ration card दिले गेले पाहिजे. यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागातील दोन्ही नागरिकांचा समावेश होतो. तसेच आदिम आदिवासी कुटुंबे, जसे की माडिया, कोलाम, कातकरी समाजातील कुटुंबे यांनाही स्वतंत्र ration card मिळण्याचा अधिकार आहे. यासोबतच भूमिहीन शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी, ग्रामीण कारागीर जसे कुंभार, चांभार, मोची, विणकर, सुतार, झोपडपट्टीत राहणारे नागरिक, सायकल रिक्षा चालक, हातगाडीवर व्यवसाय करणारे फळ भाजी विक्रेते, कचरा वेचणारे नागरिक, तसेच वाहतूक व श्रमावर अवलंबून असलेले कुटुंब यांनाही या योजनेअंतर्गत ration card दिले जाणे आवश्यक आहे. कुष्ठरोगातून बरे झालेले व्यक्ती आणि त्यांचे कुटुंबसुद्धा या योजनेत समाविष्ट आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा पात्र लाभार्थ्यांना केवळ ration कार्डच नाही, तर अंत्योदय अन्न योजना अंतर्गत धान्य मिळण्याचा सुद्धा हक्क आहे. Antyodaya ration card म्हणजे पिवळ्या रंगाचं ration card, ज्यावर दरमहा मोफत किंवा अत्यंत कमी दरात धान्य दिले जाते. त्यामुळे ज्यांचे उत्पन्न अत्यंत कमी आहे त्यांच्यासाठी हे ration card खूप मोठा आधार ठरते. अनेक वेळा लोकांना तहसील कार्यालयात किंवा रेशन कार्यालयात गेल्यावर घरपट्टीचा दाखला किंवा उत्पन्नाचा दाखला मागितला जातो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शासन निर्णयानुसार जर तुमच्याकडे घरपट्टीचा दाखला नसेल तरी तुम्ही प्रतिज्ञापत्र सादर करून रेशन कार्डसाठी अर्ज करू शकता. या प्रतिज्ञापत्रामध्ये तुम्ही सध्या ज्या ठिकाणी राहता तिथे घरपट्टी उपलब्ध नसल्याचं नमूद करू शकता आणि भविष्यात घरपट्टी लागू झाल्यास ती सादर करण्याची हमी देऊ शकता. तसेच ration card नसल्यामुळे उत्पन्नाचा दाखला मिळत नाही आणि उत्पन्नाचा दाखला नसल्यामुळे ration card मिळत नाही असा गोंधळ अनेकांना होतो. पण शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की योग्य प्रकारचं स्वघोषणापत्र किंवा शपथपत्र सादर केल्यास उत्पन्नाच्या अटीला अट लागू होत नाही. म्हणजेच केवळ उत्पन्नाचा दाखला नाही म्हणून तुमचा अर्ज नाकारला जाऊ शकत नाही.
जर संबंधित अधिकारी चुकीची माहिती देत असतील किंवा अनावश्यक कागदपत्रांची मागणी करत असतील, तर तुम्ही त्यांना लेखी स्वरूपात कारण देण्यास सांगू शकता. शासन निर्णयाचा आधार घेऊन ठामपणे आपला हक्क मांडल्यास नक्कीच तुम्हाला न्याय मिळू शकतो. गरज असेल तर वरिष्ठ कार्यालयात तक्रार दाखल करण्याचाही पर्याय उपलब्ध आहे. मित्रांनो, ही माहिती केवळ ऐकून सोडून देण्यासाठी नाही, तर प्रत्यक्षात वापरण्यासाठी आहे. तुम्ही स्वतः पात्र असाल किंवा तुमच्या ओळखीतील कोणीही पात्र असेल, तर त्यांना ही माहिती नक्की सांगा. योग्य माहिती असल्यास कोणालाही तुमचा हक्क नाकारता येणार नाही. मित्रांनो, पहिल्या भागामध्ये आपण कोणकोणत्या नागरिकांना स्वतंत्र Antyodaya ration card मिळू शकते आणि शासन निर्णयामध्ये काय स्पष्ट सांगितले आहे हे सविस्तरपणे पाहिले. आता या भागामध्ये आपण प्रत्यक्ष अर्ज कसा करायचा, कोणती कागदपत्रे लागतात आणि अर्ज करताना अडचण आल्यास काय उपाय करायचे हे सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. सर्वप्रथम लक्षात ठेवा, नवीन रेशन कार्डसाठी किंवा वेगळे स्वतंत्र ration card मिळवण्यासाठी अर्ज हा तहसील कार्यालय, रेशन कार्यालय किंवा अधिकृत सेवा केंद्रामार्फत केला जातो. अर्ज करताना तुमची पात्रता सर्वात महत्त्वाची असते. तुम्ही विधवा महिला असाल, ज्येष्ठ नागरिक असाल, दिव्यांग असाल किंवा गंभीर आजाराने ग्रस्त असाल आणि तुमचे स्वतंत्र उत्पन्न नसेल, तर तुम्ही अर्ज करण्यास पूर्णपणे पात्र आहात. कागदपत्रांबाबत अनेक लोक घाबरतात, पण प्रत्यक्षात प्रक्रिया इतकी कठीण नाही. आधार कार्ड, ओळखीचा पुरावा, राहत्या पत्त्याचा पुरावा ही मूलभूत कागदपत्रे असतात. घरपट्टीचा दाखला नसेल तर त्याऐवजी प्रतिज्ञापत्र देता येते, हे शासन निर्णयात स्पष्ट नमूद आहे. या प्रतिज्ञापत्रामध्ये तुम्ही सध्या ज्या ठिकाणी राहत आहात त्या ठिकाणी घरपट्टी उपलब्ध नसल्याची माहिती देता आणि भविष्यात उपलब्ध झाल्यास ती सादर करण्याची हमी देता. उत्पन्नाच्या दाखल्याबाबत सुद्धा अनेक गैरसमज आहेत. अनेक कार्यालयांमध्ये असे सांगितले जाते की उत्पन्नाचा दाखला नसल्यास ration card मिळणार नाही. पण शासन निर्णयानुसार योग्य प्रकारचे स्वघोषणापत्र किंवा शपथपत्र सादर केल्यास उत्पन्नाच्या दाखल्याची अट शिथिल केली जाते. म्हणजेच केवळ उत्पन्नाचा दाखला नाही म्हणून अर्ज नाकारला जाऊ शकत नाही. जर अर्ज करताना अधिकारी अतिरिक्त किंवा अनावश्यक कागदपत्रांची मागणी करत असतील तर तुम्ही घाबरू नका. शांतपणे त्यांना सांगा की शासन निर्णयानुसार ही कागदपत्रे आवश्यक नाहीत आणि जर ते तरीही अडवणूक करत असतील तर त्यांच्याकडून लेखी स्वरूपात कारण मागा. लेखी कारण देण्यास सांगितल्यावर बहुतांश वेळा समस्या तिथेच सुटते. तरीही अडचण कायम राहिली तर वरिष्ठ कार्यालयाकडे तक्रार करण्याचा अधिकार तुमच्याकडे आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, अन्न व नागरी पुरवठा विभाग किंवा संबंधित शासकीय तक्रार पोर्टलवर तक्रार दाखल करता येते. योग्य माहिती आणि शासन निर्णयाचा आधार असल्यास तुमचा अर्ज नक्कीच पुढे जाईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे ration card मिळाल्यानंतर तुम्हाला केवळ ओळखपत्र मिळत नाही, तर दरमहा धान्याचा लाभ मिळतो. Antyodaya ration card धारकांना गहू, तांदूळ आणि इतर आवश्यक धान्य अत्यल्प दरात किंवा मोफत दिले जाते. त्यामुळे जे कुटुंब पूर्णपणे या धान्यावर अवलंबून आहेत त्यांच्यासाठी हे कार्ड खूप मोठा आधार ठरते.
मित्रांनो, अनेक वेळा माहितीच्या अभावामुळे लोक आपला हक्क सोडून देतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शासन निर्णय तुमच्या बाजूने आहे. तुम्ही पात्र असाल तर कोणालाही तुमचा हक्क नाकारण्याचा अधिकार नाही. थोडी जागरूकता आणि योग्य माहिती असेल तर तुमचे काम नक्कीच होऊ शकते. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण कोण पात्र आहे, अर्ज कसा करायचा, कोणती कागदपत्रे लागतात आणि अडचण आल्यास काय करायचे हे सविस्तरपणे पाहिले. आता या अंतिम भागामध्ये आपण Antyodaya ration card मिळाल्यानंतर नेमके कोणते फायदे मिळतात आणि हे फायदे सुरळीत मिळावेत यासाठी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी हे समजून घेणार आहोत. Antyodaya ration card मिळाल्यानंतर संबंधित लाभार्थ्याला दरमहा शासनाकडून ठराविक प्रमाणात धान्य दिले जाते. यामध्ये तांदूळ, गहू आणि काही ठिकाणी इतर आवश्यक धान्य अत्यल्प दरात किंवा मोफत दिले जाते. हे धान्य मिळाल्यामुळे गरजू कुटुंबांचा अन्न खर्च मोठ्या प्रमाणात कमी होतो आणि किमान दोन वेळचे जेवण मिळण्याची खात्री निर्माण होते. विशेषतः विधवा महिला, एकटे राहणारे वृद्ध नागरिक, दिव्यांग व्यक्ती आणि आजारामुळे काम करू न शकणाऱ्या लोकांसाठी हा लाभ खूपच महत्त्वाचा ठरतो. Ration card मिळाल्यानंतर तुमचे नाव ऑनलाईन यादीत आले आहे का, दुकानावर धान्य व्यवस्थित मिळते आहे का, वजन योग्य दिले जाते आहे का, याकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. जर रेशन दुकानावर धान्य देताना अडचण केली गेली, कमी धान्य दिले गेले किंवा नाव यादीत असूनही धान्य नाकारले गेले तर तुम्ही थेट अन्न व नागरी पुरवठा विभागाकडे तक्रार करू शकता. Ration card धारक म्हणून हा तुमचा हक्क आहे. यासोबतच ration card हे केवळ धान्यासाठीच वापरले जाते असे नाही. अनेक सरकारी योजनांमध्ये ration card हे ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा म्हणून वापरले जाते. त्यामुळे एकदा का Antyodaya ration card मिळाले तर इतर शासकीय योजनांचा लाभ घेणे सुद्धा सोपे होते. यामुळे तुमची सरकारी कागदपत्रांची प्रक्रिया अधिक मजबूत होते. मित्रांनो, अनेक वेळा लोक भीतीपोटी किंवा अज्ञानामुळे अर्जच करत नाहीत. पण लक्षात ठेवा, शासन निर्णय स्पष्ट आहे आणि तो तुमच्या बाजूने आहे. जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला Antyodaya ration card मिळायलाच हवे. थोडी जागरूकता, थोडा आत्मविश्वास आणि योग्य माहिती असेल तर कोणतीही अडचण कायमची राहू शकत नाही. आज दिलेली ही माहिती फक्त तुमच्यासाठीच नाही, तर तुमच्या आजूबाजूला असलेल्या हजारो गरजू लोकांसाठी सुद्धा आहे. कदाचित एखादी विधवा महिला, एखादा वृद्ध आजोबा, एखादी दिव्यांग व्यक्ती या माहितीसाठी वाट पाहत असेल. त्यामुळे ही माहिती पुढे पोहोचवणे हे आपले सामाजिक कर्तव्य आहे. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आत्ताच पीएम सेवा मराठीला फॉलो करा. अशाच महत्त्वाच्या सरकारी योजना, नवीन शासन निर्णय आणि थेट उपयोगाची माहिती वेळेत मिळवण्यासाठी पीएम सेवा मराठीसोबत जोडलेले रहा आणि हा संदेश जास्तीत जास्त गरजू बांधवांपर्यंत शेअर करा.